नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. कानून के हात लंबे होते हैं असं म्हणतात, त्याचा काल बीडमध्ये प्रत्यय आलाय. कारण खाकीने ठरवलं तर पोलीस खात्यातील अधिकारी आणि कर्मचारी काय करू शकतात याचं जिवंत उदाहरण काल बीडमध्ये समोर आलं आणि यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात आणि राज्यभरात बीडच्या पोलिसांची वाहवा सुरू झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणापूर्वी बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन हे राजकीय नेत्यांचं आणि गुंडापुंडांचं रखेल बनून काम करत होतं असा आरोप झाल्यानंतर आता याच पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्याचं देखील पाहायला मिळतंय. एका शाळकरी मुलाचं अपहरण झालं आणि पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली. पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली आणि अवघ्या दीड तासात या शाळकरी मुलाचा शोध लावला. अतिशय थरारक आणि फिल्म स्टाईलने झालेल्या अपहरणाची स्टोरी आणि अपहरणकर्त्याला पोलिसांनी घेतली ताब्यात कसं घेतलं याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस वेळ सायंकाळी सहा वाजताची होती. पांगरी रोड परिसरात असलेल्या एका हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या नऊ वर्षीय शाळकरी मुलगा हा हॉस्टेलच्या बाजूलाच असलेल्या एका मैदानात खेळत होता. सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान त्या ठिकाणी एक अज्ञात अपहरणकर्ता दाखल झाला आणि या नऊ वर्षीय चिमुकल्याचं त्याने अतिशय थरारक आणि फिल्मी स्टाईलने अपहरण केलं. यानंतर या अपहरणकर्त्याने या शाळकरी मुलाच्या घरी फोन केला. त्याच्या पालकाकडे तब्बल पाच लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली. ही डिमांड या अपहरणकर्त्याने या कुटुंबियांकडे मांडल्याच्या नंतर कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. बीडमधील शिवाजीनगर पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे शाखेला याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ तपासाची चक्र फिरवली गेली. अनेक पथकं बीड शहर आणि परिसरामध्ये फिरवली गेली आणि तपासाचे चक्र हे वेगात फिरवल्याच्या नंतर या आरोपीचं लोकेशन ट्रॅक करण्यात आलं. मात्र आरोपी वेळोवेळी लोकेशन बदलत असल्यानं पोलिसांना त्याला पकडण्यामध्ये मोठे शर्थीचे प्रयत्न करावे लागत होते. मात्र या आरोपीचा फोटो आणि त्याची ओळख पोलिसांच्या हाती लागली होती. यावरून हा आरोपी जगदीश गायकवाड असल्याचं स्पष्ट झालं आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी पुन्हा तपासाची चक्र फिरवली. अवघ्या दीड तासात पोलिसांनी या आरोपीला ट्रॅक करून ताब्यात घेतलं. यानंतर नऊ वर्षीय या शाळकरी मुलाला त्याच्या पालकाच्या स्वाधीन केलं. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या संपूर्ण कुटुंबियांचं स्वागत केलं, कारण या कुटुंबियांनी कसल्याही प्रकारे घाबरून न जाता पोलिसांना अतिशय योग्य प्रकारे सहकार्य केलं. आणि यानंतर या कुटुंबाने देखील पोलीस अधीक्षक आणि बीडच्या पोलीस खात्याचं आभार व्यक्त केले आहेत, कारण अवघ्या दीड तासात शाळकरी मुलाला अतिशय सुखरूप या बीडच्या पोलिसांनी बीडच्या खाकीने घरापर्यंत पोहोचवलंय.
या संपूर्ण थरारक घटनेनंतर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. ते नेमकं काय म्हणाले तेही ऐकूया.
प्रतिबंधक कारवाई असताना सुद्धा त्यांनी हे क्राईम केलेलं आहे. आमची जो टीम होती ज्यांनी हे कामगिरी केलेली आहे, त्यामध्ये मुन्ना वाघ आणि अशोक दुबाळे हे एल सी बीचे स्टाफ होते. त्याच्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A P I Vilas More, A P I Sandeep Dungaon, Ravi Agav, Sudarshan Siraskar, Balu Rahade, Abhijit Sanap आणि आमच्या जो सायबरच्या स्टाफमध्ये विक्की सुरवसे, हे सगळे लोकांनी मेहनत करून हा जो क्राईम होता त्यामध्ये लवकरात लवकर यश आणण्यामध्ये मदत केलेली आहे. त्यासाठी माझी पूर्ण पोलिसच्या पूर्ण स्टाफच्या ॲज ए एस पी म्हणून मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.